Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, अनामिका आईसोबत फोनवरती बोलत असते तेव्हा तिला असं दिसतं की रजनीवरती तिची चौकशी करण्यासाठी येऊ लागलेली आहे. आता मुद्दामच रडवलेला चेहरा करून ती बेडवरती बसलेली असते. तेव्हा रजनी वरती आल्याबरोबर विचारते, अगं सोहम रात्री उशिरा आला का, दारू प्यायला होता का तो, असं विचारते. पुन्हा अनामिकाला म्हणते, तुझा हात बरा आहे का? अनामिका म्हणते, आता यांनी माझ्या हाताबद्दल विचारले म्हणजे यांना नक्कीच वाटत असेल सोहमने मला मारहाण केलेली आहे, आता मी याचा फायदा घेणार, सो आत्ताच बॉम्ब फोडू का, असं म्हणून आता पुन्हा एकदा ड्रामा करण्याचा तिचा प्रयत्न असतो आणि रडलेला चेहरा करून ती सांगू लागते, अहो आई. इतक्यात तिला दिसतं की सोहम वॉशरूममधून बाहेर आलेला आहे. सोहम आल्यामुळे ती रजनीला त्याच्याविरुद्ध कान फुंकत नाही किंवा काहीच तक्रार करत नाही. आता सोहमला रागारागाने पाहून रजनी तिथून निघून जाते. तर सोहमला सोहमसुद्धा आई निघून गेल्यानंतर अनामिकाकडे पाहू लागतो. आता त्यालाही डाऊट येऊ लागलेला आहे अनामिकावरती.